रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सुरुवात चहापासून खूप म्हणजे देवपूजा झाली आणि पहिला हा स्वयंपाकघरामध्ये चहा होत असतो. आणि चहा कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. माझी तर सुरुवात चहापासून होते, मला चहा खूप आवडतो आणि एकदाच घेते मी. तर हा दुसरा रविवारचा दिवस आहे, दाखवते तुम्हाला मी. रविवारी स्पेशल मेथीचे तिखट चपात्या आणि बटाट्याची भाजी असा मेनू होता आणि आरूचा फेवरेट आहे, तिच्या पप्पांचासुद्धा. तर आरू इथे मला मदत करत होती कारण उशीर झाला होता, तिचा क्लास होता, तिथे क्लासमध्ये येण्या जाण्यातच खूप वेळ गेला आणि मग आल्या आल्या पटकन करून मी ती अवेलेबल होती म्हणून केलं, नाही तर मग दुसरंच काहीतरी करावं लागलं असतं. तर इथे पटापट सर्व त्यातल्या त्यात आणि अर्धी तयारी करून गेले होते बटाटा हे ते सोलून. आणि त्यानंतर संध्याकाळची डायरेक्ट 5 वाजता खूप उशीर झाला होता. आरूचं चाललं होतं मला पॉपकॉर्नच करून दे, तर मग मी तिला खूप टाळली, म्हणजे 12 ते 4 वाजेपर्यंत नाही नाही म्हणून शेवटी म्हणलं मी संध्याकाळी उठल्यानंतर तुला देणार. आणि तिला न सांगताच मी करायला घेतलं. लगेच 2 मिनटात मॅडम वास घेत हजर आणि सांगायला लागलं नाही की वासानेच ती बरोबर आली. आणि ती म्हटली मम्मा काय केलं आहे, तेवढ्यात मॅडम लगेच खुश. तुम्ही पाहालच तिची रिॲक्शन की कशा प्रकारे. आणि हे पॉपकॉर्न खूप भारी आहेत, मी फर्स्ट टाईम आणले ऑइलचे, मी कधी आणत नव्हते हे असलं. तर ती एकदा तिच्या आतुकडे खाल्ले होते, तिथपासून ती बोलत होती, मग म्हणलं घ्यावे बघून ट्राय करून, पण खरंच खूप भारी आहेत आणि गरम गरम खायला तर खूपच छान. मॅडमची बघा रिॲक्शन लगेच. आणि मग मॅडमने ताटलीमध्येच मोठ्या घेतली, म्हणजे आता डिश बिश नको मला, मी ताटातच खाते सर्व आणि पप्पांना पण शेअर करते, ते म्हटलं ठीक आहे. त्यानंतर मग 5 वाजून गेले, तिला नाश्ता दिला थोडासा तो आणि मग क्लिनिंग करायची होती. मी परवा सामान भरलं, मी काही तो व्हिडिओ हे केला नाही कारण प्रत्येक वेळी तेच तेच दाखवणं पण मला जास्त हे नाही. मग पूर्ण क्लिअरली सामान भरलं, पण माझी डीप क्लिनिंग म्हणजे झाली गेल्या महिन्यात झाली होती आणि आता श्रावण पण सुरू होतो आहे, तर म्हटलं आता सगळं सामान व्यवस्थित उपवासाचं सर्व भरून घेतलं आणि माझी नॉर्मल महिन्याची जी क्लिनिंग असते ती घेतली करायला. म्हणजे सामान भरलं आणि डबे सगळे व्यवस्थित ओलसर कपड्याने पुसून घेतले, खालचं कार्डशीट जे आहे ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं, म्हणजे जेणेकरून नवीन आत्ताच भांडी घासल्यासारखं वाटतं. कारण की तुम्ही कधीही मार्क करा, एखादा डबा आपण घेतला की आपले हातबोट लागतात. तर मी त्याआधी नॉर्मल पुसले होते आणि नंतर म्हटलं नाही आता डीपली पुसायचेत, म्हणून मी पुन्हा ते एकदा कपडा क्लीन करून पुसून घेतला, म्हणजे जेणेकरून आपल्याला खूप भारी वाटतं की आत भांडी घासल्यासारखंच वाटतं. तुम्ही मार्क करा नेहमी. त्यानंतर लगेच मी आता श्रावण पण सुरू झालं आहे म्हणून आता छोटी छोटी क्लिनिंग करायला सुरुवात केली आहे. डीपली नाही, डीपली मी आता गणपती येतील त्याच्या आधी करणार आहे. ही महिन्याचीच क्लिनिंग असते माझी नेहमीची. तर हे ओव्हनसुद्धा बऱ्याच दिवसांनी काढला होता मी, जो वरती ठेवला होता तिथून आज काढला आहे बाहेर खाली, मग त्याला पूर्ण. आणि तो किचनमध्ये असल्यावर तुम्हाला तर माहिती आहे कुठून म्हणजे कसे डाग पडतात तेलकट तेच कळत नाही. तरी खिडकी आहे मोठी तरीसुद्धा पण आपली महिन्याच्या महिन्यात क्लिनिंग असते, त्यामुळे एवढं काही खराब होत नाही. धूळ मात्र खूप असते, आपल्याला दिसून येत नाही, पण जेव्हा जवळून आपण पाहतो ना तेव्हा खूप अशी धूळ साठलेली असते. तर ओव्हन तर खरोखर सांगते मी 1-1.5 महिना तर पाहिलाच नव्हता, नुसतं वरच्यावर पुसून घ्यायचे, असे डीपली क्लिनिंग केली नव्हती. त्याच्यावरचंसुद्धा कापड काढलं, ते धुवाय टाकलं आणि मग म्हणलं आता सध्या पेपर हातरते, जेव्हा कपडा धुवून होईल तेव्हा मग. आणि हे सुद्धा व्यवस्थित लावून घेतलं, मिक्सर विक्सर सगळं पुसून घेतलं, मसाल्याचा डब्बा आहे ते सर्व व्यवस्थित ठेवून आता सुटसुटीत छान. मग असे तो खूप म्हणजे बाटल्या बिटल्या इकडे तिकडे होत्या, म्हणलं आता त्यांची फिक्स जागा करावी. आणि हे अशा प्रकारे छान असं ठेवले. मागची बटणंसुद्धा कपाट ठेवल्यापासून जास्त माझा हात जात नव्हता, आज तेही डीपली क्लीन केलं छान व्यवस्थित. त्यानंतर सकाळीच काल रात्री मटकी भिजत टाकली होती, मोड काय आले नाहीत, कारण वातावरण तुम्ही पाहालच खूप असं बोकस म्हणणं म्हणजे नाही का असं शांत, जसं काही काय झालं असं वातावरण. आणि अशा वातावरणात पावसाळ्याच्या मटकीला छान असे मोड येत नाहीत, म्हणून मी डबल दोनदा ठेवले, अख्खा दिवस बाहेर ठेवले. त्यानंतर मग छान असे एवढ्या बऱ्यापैकी मोड आले, तर ते लगेच त्या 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 जागी ठेवले. तुम्ही वातावरण पण पाहालच किती असं जवळजवळ 9:30 झाले तरीसुद्धा असं वातावरण आहे, जसं काय संध्याकाळ होत आली असं वातावरण झालं आहे. तर पण शांतता पण खूप वाटते जर असं वातावरण असलं ना की अशी हुशारी वाटत नाही आणि आपली तब्येत पण थोडीशी असं वाटते की काय झाल्यासारखं. तर हे व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि त्याच्या जागी ठेवून दिलं. आणि हे प्रोडक्ट म्हणजे मी माझ्याकडे जास्त मी यूज करत नाही ऑनलाईन, पण मला ह्या 2-3 गोष्टी मी ज्या घेतल्या जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालेत, पण खूप चांगला रिझल्ट आहे आणि जे दाखवण्यासारखं आहे तेच मी दाखवते. त्यानंतर मला हे चॉपरसुद्धा दाखवायचं होतं. जर तुम्ही दोरीचं वडायचं घेत असाल तर ते बिलकुल घेऊ नका, हे नक्की ट्राय करा, खूप भारी आहे आणि पटकन बारीक होतं. फक्त थोडंसं कष्ट म्हणजे असे मीडियम साईजमध्ये कट करायचा कांदा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं हार्डली झालं की थोडंसं हलवायचं, जेणेकरून कांदा इकडे तिकडे होऊन मस्त चॉपरला बारीक होतं. ह्यालासुद्धा जवळजवळ 6 महिने झाले मी घेऊन, पण खूप भारी रिझल्ट आहे. जसा पाहिजे तसा कांदा एकदम बारीक होतो. आता मला हे मेथीच्या भाजीसाठी मला थोडासा मीडियमच ठेवायचा होता, म्हणजे जास्त पण बारीक नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही. तर खूप भारी रिझल्ट आहे. दाखवण्याचा उद्देश हा एकच की काही दाखवण्यापेक्षा म्हणजे जे गरजेच्या गोष्टी आहेत ते दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे कांदा तुम्ही पाहू शकता मस्त असा बारीक होतो. आणि तुम्हाला जर पनीरची भाजी असो किंवा जे आपण बेसनचे पोळे भाजतो, अगदी परफेक्ट पाहिजे तसे कांदे आपले बारीक होतात मस्त. आणि मी ह्याच्यामध्ये कोबीसुद्धा बारीक केली होती, ती तर इतकी बारीक झाली होती की म्हणजे नुसतं आबडधोबड चिरायची आणि मग त्यात टाकायची, खरंच खूप भारी होतं.
नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.